शिवाय या खटल्यामधील आमदार खासदारांना समन्स का बरं नाही बजावलं? मित्र हो, राजकारणातील गुन्हेगारी आणि गुन्हेगारीतलं राजकारण हे काही आपल्याला नवीन नाही. अनेक आमदार खासदारावर गंभीर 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 अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेले असतात, पण त्याचा निकाल लागताना आपल्याला दिसत नाही. हे तुरुंगात सुद्धा जाताना आपल्याला दिसत नाहीत. अशा लोकप्रतिनिधीवर कुठली कारवाई झाल्याचं आपल्याला का बरं पाहायला मिळत नसेल? राजकीय वरदहस्त आणि प्रशासनाकडून होणारी किंवा केली जाणारी टाळाटाळ हेच खरं यामागचं गुपित असतं. आमदार खासदारावरील खटले प्रलंबितच राहिलेले असतात, पण बघा आता याकडं न्यायालयानंच लक्ष दिल्यामुळे अनेकांना हादरे बसलेले आहेत. खासदार आणि आमदारांच्या विरोधातील याच प्रलंबित खटल्यावरून उच्च न्यायालयानं आता थेट राज्य सरकारला फटकारलंय. खासदार आमदारांच्या विरोधातील प्रलंबित खटल्यांची सद्यस्थिती सांगणाऱ्या राज्य सरकारच्या प्रतिज्ञापत्रावर उच्च न्यायालयानं नाराजी व्यक्त केली. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आजी माजी खासदार आमदार यांच्या विरोधातील फौजदारी खटल्याप्रकरणी मुख्य न्यायमूर्ती दीपांकर दत्ता यांच्या अध्यक्षतेखालील विशेष खंडपीठानं सुमोटो दाखल केली. मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर राज्य सरकारनं प्रतिज्ञापत्र दाखल केलं, पण ते सुद्धा योग्य आणि पूर्ण माहिती सांगणारं नव्हतं. त्यामुळे तर ना मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती निजामुद्दीन जमादार यांच्या खंडपीठानं राज्य सरकारच्या या प्रतिज्ञापत्रावरच तीव्र स्वरूपाची नाराजी व्यक्त केली. त्याचबरोबर या खटल्याची जिल्हास्तरीय यादी, खटल्याची स्थिती आणि आरोपी आमदारांची न्यायालयात उपस्थिती सुनिश्चित करण्याबाबत तपशीलवार अशी माहिती देणारे एक सविस्तर प्रतिज्ञापत्र तेही 4 आठवड्याच्या आत सादर करण्याचे आदेश राज्य सरकारला दिले आहेत. राज्य सरकारनं 30 जूनपर्यंत महाराष्ट्र, गोवा, दादरा आणि नगर हवेली इथल्या मधल्या खासदार आणि आमदाराविरोधातील 499 प्रलंबित खटले असल्याची माहिती या प्रतिज्ञापत्रामधून दिली. सरकारनं दिलेली माहिती आहे ही. त्यावर बघा न्यायालयानं या आकडेवारीवर आपण समाधानी नाही, खटले कधी, केव्हा, कुठे दाखल केले, किती जणांची साक्ष नोंदवली अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित केले. शिवाय या खटल्यामधील आमदार खासदारांना समन्स का बरं नाही बजावलं? सरकारकडं या लोकप्रतिनिधींच्या घरांचा पत्ता सुद्धा नाही का, असा तिखट सवाल न्यायालयानं केला. आता ही माहिती 4 आठवड्याच्या आत सादर केली पाहिजे, म्हणजे करावी असं आदेशच न्यायालयानं दिलेले आहे. त्यामुळं आता तरी सरकारला टाळाटाळ करता येणार नाही, पण तरी सुद्धा सरकार कोर्टात काय काय माहिती सादर करत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
गुन्हे दाखल होऊन सुद्धा अनेक आजी माजी आमदार खासदार मोकाट आहेत व मोकाट, सामान्य माणसं तुरुंगात आणि यांच्यावर खटले दाखल होऊन सुद्धा हे विधानसभेत, संसदेत किंवा कुठल्या तरी जाहीर सभामध्ये, समाजामध्ये न्यायालयीन प्रक्रिया पुढे जाऊच देण्यात आलेली नाही हो. त्यामुळे न्यायालयाची अडचण. पण आता या गंभीर गोष्टीकडे न्यायालयानं स्वतःच लक्ष घातलं, त्यामुळे गुन्हे दाखल असलेल्या आजी माजी आमदार खासदारांच्या आता मोठा धक्का बसलेला आहे, हादरा बसलेला आहे. आपलं राजकीय भवितव्य यामुळे धोक्यात येऊ शकते अशी काही जणांना चिंता आहे. बघा, सरकारकडून वाचवण्याचा प्रयत्न जरी झाला असेल तरी सुद्धा आता ते न्यायालयाच्या कचाट्यातून नाहीत ना सुटणार. हे व्हायलाच हवं होतं, तसं पाहिलं तरी खूप आधीही व्हायला हवं होतं. कायदा सर्वांना सारखा, तर मग आमदार खासदार यांच्या बाबतीत ते का होत नाही बरं, का नसावं बरं? कायदा सगळ्यांना सारखा ना, मग हे आमदार खासदार वेगळे कसे? मित्रांनो, तुम्हीच सांगा. आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा तर आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.